Shinde स्वतःच्याच म्हणजे कोपरी पाचपाखडी या मतदारसंघात आता संकटात सापडलेत, कारण महापालिकेमध्ये त्यांना इथे मोठा झटका बसू शकतो अशी एक घटना घडली. शिंदेच्याच मतदारसंघातील उपविभाग प्रमुख आबा मोरे यांच्यासोबत 300 पदाधिकाऱ्यांनी त्यांची साथ सोडत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. पण शिंदेच्या मतदारसंघात एवढा मोठा राजकीय भूकंप होण्याचं कारण काय ते मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. कोपरी पाचपाखडी मतदारसंघात आबा पाटील हे शिंदेच्या सेनेचे शाखा प्रमुख होते. त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला खरा, पण त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे कोपरीतलं राजकीय वातावरण आता चांगलंच तापल्याचं चित्र आहे. शिंदेच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांकडून, स्थानिक माजी नगरसेवकांकडून दुय्यम स्थान मिळतं असा आरोप त्यांनी केला. मागच्या 9 वर्षात लोकांची विविध कामे घेऊन गेले असतानाही एकही काम पूर्ण झालं नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच ज्येष्ठ शिवसैनिकांना सन्मानाची वागणूक दिली जात नाही, पदाधिकारी माजी नगरसेवक हे मनमानी करतात, या बाबी वरिष्ठांच्या कानावर घातल्या तरीही त्याची दखल घेतल्या जात नाही. त्यामुळे आपण पक्ष सोडून ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असं स्पष्टीकरण आबा पाटील यांनी दिलं. पण आता आबा पाटलांच्या या घरवापसीमुळे शिंदेंना मात्र स्वतःच्याच मतदारसंघात जबर धक्का बसलाय, कारण त्यांच्यासोबत फक्त शिवसेनाच नाही तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्याही काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. त्यामुळे शिंदेंना आता महापालिका निवडणुकीत स्वतःच्याच मतदारसंघात धडपड करावी लागणार आहे. त्यामुळे एकीकडून भाजपकडून टार्गेट होत असतानाही शिंदेंना उद्धव ठाकरेंनीही जबर धक्का दिलाय. त्यामुळे शिंदेंसाठी महापालिका सोपी नसणार आहे हे आता स्पष्ट होत आहे. मागच्या काही दिवसांपासून भाजपने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांचा भाजप प्रवेश करून घेतला होता. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये जोरदार तणाव निर्माण झाला होता. या संदर्भात शिंदेंनी अमित शहांची भेट घेतल्याचंही सांगितलं जात होतं. पण आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनेही शिंदेंना धक्का दिल्याने शिंदे कुठेतरी कोंडीत फसल्याचं दिसून येत आहे आणि याचा परिणाम आता कुठेतरी महापालिका निवडणुकीत जाणवणार अशी शक्यता आहे. त्यामुळे सध्या शिंदेंच्याच मतदारसंघात पक्षाला गळती लागल्याने सगळीकडे या पक्षप्रवेशाची चर्चा रंगली आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे यातून नेमका मार्ग कसा काढतील? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.